व्ह्युअर्स नमस्कार. आज आपण थांबलेलो आहोत वानवडी वाया मोहम्मदवाडी हडपसर इंटरकनेक्टर रो रोडच्या इथं. ह्या रस्त्याची एक वेगळीच व्यथा आहे, ती व्यथा आपण जाणून घेऊयात इथले जे स्थानिक नागरिक आहेत मोहम्मदवाडीचे त्यांच्याकडनं. दादा, तुम्ही इथले स्थानिक नागरिक आहात. हा रस्ता आहे मोह वानवडी म- वाया मोहम्मदवाडी हडपसर इंटरकनेक्टर इंटरकनेक्ट कनेक्टिंग रोड आणि सारखं सारखं ह्याला खणलं जाते, म्हणजे या रस्त्याला सारखी सारखी डिगिंग करत आहेत, काही ना काही कामाची कारणं देत आहेत. काय म्हणणं आहे तुमच्या याबद्दल?
हा रोड जो आहे पहिला हा खूप छोटा होता. आठ महिन्यापूर्वी ह्या रोडचं रुंदीकरण आणि डांबरीकरण करण्यात आलं. हे आठ महिन्यानंतर ह्या रोडला वारंवार डांबरीकरण करून ठेकेदाराला फायदा पोहोचवण्यात गेला. आता तुम्ही पाहिला असाल की आता हा परत रोड एकदा पुन्हा एकदा स्मार्ट सिटीच्या नावाखाली खोदण्यात आला आहे. का खोदला की ह्यांना आता सी सी टी व्ही कॅमेऱ्यासाठी केबल टाकायची आहे. मग हे स्मार्ट सिटी जे प्रोजेक्ट आहे हा अगोदरच महानगरपालिकेत अस्तित्वात आहे. महानगरपालिकेला हा रोड बनण्या अगोदर कळाला नाही का की हा रोड पहिला खोदावा, स्मार्ट सिटीची जी कॅमेऱ्याची लाईन ही टाकावी आणि त्यानंतर हा रोड करावा. म्हणजे वारंवार रस्ता खोदायचा, डांबरीकरण करायचं, ठेकेदारांना, अधिकाऱ्यांना, इथल्या स्थानिक लोकांना फायदा पोचवायचा. हेच महानगरपालिका हळूहळू लोकांचे पैसे गिळत आहे. टॅक्स नाही भरला तर सामान्य नागरिकाला इथे अन्याय होतो, त्याच्या घराला सील लागलं जातं. अशाच प्रकारे इथे नागरिकांच्या पैशाचा अपव्यय होतोय. म्हणजे महानगरपालिका काय करताय, झोपत आहे का, हा माझा प्रश्न आहे महानगरपालिकेला.
जे कम्युटर्स आहेत, टू व्हीलर चालक, फोर व्हीलर, जे इथले रहिवासी रेसिडेंट्स आहेत त्यांच्यासाठी अग- अगदी म्हणजे खूप इम्पॉर्टंट हा रोड आहे. पण असं पावसाळ्या पाण्यात हे एवढं असं खणून ठेवलेलं आहे, त्यामुळं काय तुम्हाला त्याची अड- अडचणी काय तुम्हाला फेस करावे लागत आहे?
अहो, हा रोड खोदून न्या, आता समजा आता पाऊस पडला तर चिखल होणार आणि गाड्यांचा अपघात होणार. आताही आपण बघत आहात की रोडवर माती आली आहे, दगडी आहेत, नीट व्यवस्थित सुद्धा बुजवला नाही तो रोड. काल इथं काही लोक आले, त्यांनी व्हिडिओ काढल्यानंतर हा ताबडतोब हा रोड यांनी बुजवण्यात आला. म्हणजे ही कुठं तर लबाडीचं काम चालू आहे आपल्याला दिसत आहे.
काल आम्ही चालतो, आम्हीच न्यूज डॉटच्या माध्यमातून इथं ही बातमी कव्हर करायला आलतो, तेव्हा आम्ही त्यांना विचारलेलं अ, कागदपत्राविषयी वगैरे, तर त्यांनी छाटछूट म्हणजे म्हणजे फास्ट फास्टमध्ये एवढं क त्यांनी बुजवून घेतलं असं आम- एकंदरीत दिसत आहे.
हो, बरोबर आहे, आपणच आलता का? तर त्यामुळे काय झालं माहिती का, इथं नागरिकांची गैरसोय होत आहे आणि नागरिकांचा जो टॅक्स स्वरूपात महानगर महानगरपालिकेला जो पैसा जात आहे त्याची अक्षरशः लूट होत आहे. येथे प्रशासक नेमणूक आहे महानगरपालिकेवर, प्रशासक हे फक्त पैसे भरण्याचं काम करत आहे, येथे कोणाचंही लक्ष नाही आहे. वारंवार लूट होऊन आज नागरिकाला इथं खायचे वांदे आहेत. इथे सामान्य नागरिक हातावर पोट भरणारा आहे. आज तरी सुद्धा आज आपण पाहायला गेलं तर भरपूर रिक्षा चालक आहेत, गरीब घरातले लोक आहेत इथं राहत आहेत आणि यांचा टॅक्सद्वारे जो पैसा येतो तो असा प्रशासन वाया घालवत आहे.
दादा, तुम्ही पण इथले स्थानिक नागरिक आहात, काय तुम्हाला ह्या रस्त्याच्या एवढ्या खण ख- ख- खणल्यामुळे काय अडचणी तुम्हाला जाणवत आहे, काय फेस करत आहात?
काल सर इथं समोर आम्ही बघितलं ते काम चालू होतं. आता आमचे नातेवाईक, आता घर घरात आमचं लग्न आहे वीस तारखेला. आता नातेवाईक येत होते ते होते, आता फिरून त्यांना त्या साईडने कोपऱ्या करून आमच्या आहे ना मावशी आहे ते पडली रस्त्यामध्ये साईडला, ते झालं.
अरे.
परत आमची गाडी येत होती, आता वाहनं येतात बा बा- ह्यांचे मेवण्यांचे, ती गाडी फसली काल. ते आम्ही पार ना त्या हाताने ढकलू ढकलू चार पाच जणांनी ना ती काढली गाडी. आता झालं हे आठ महिन्या अगोदरच काम आहे, रस्त्याचं रुंदीकरण झालंय.
हम्म.
आता झालं त्याच्या आधी र- आता डांबरीकरण एक महिन्या अगोदर ज्याचं थोडंफार त्यांनी ते पॅच मारले ह्याला केलं तर चांगलं.
अच्छा.
आता परत झालंय, परत त्यांनी खोदलं. आम्ही त्यांना विचारलं की हे काय कसं काय कशाला खोदताय तुम्ही, तर एस सी सी च्या काम चालू आहे असं म्हणले आम्हाला.
कामासाठी.
तर ठीक आहे चालेल. ते सकाळी सकाळी आठ वाजता सगळ्यांना गाड्या काढायला लावले, आम्हाला गाड्या लावले तर जागा नाही. आम्ही साईडला पार्किंग केलेली होती, सगळे गाड्या काढायला लावले.
हम्म.
नंतर ते परत अजून स- पूर्ण खोदून ठेवलं. खोदून ठेवल्यानंतर रात्री आम्हाला गाड्या लावायला जागा नाही, पूर्ण चिखल झाला इथं, एकतर पावसाचा चिखल झाला. ते गाड्या आम्ही ना खाली चाळून करायला लावून मग इथं आम्ही दुसऱ्या रिक्षाने आलोय. आता आम्हाला चाळून करायला जावं लागेल आता रिक्षाने दुसऱ्या.
आता एवढे प्रॉब्लेम तुम्ही फेस करत आहात, तर ह्याबद्दल तुम्ही म्हणजे आता बघायला गेले तर प्रशासन राज्य आहे, म्हणजे तीन वर्षा चार वर्षापासून महानगरपालिकेचे इलेक्शन नाही तर नगरसेवक वगैरे नाही, तरी तुम्ही कुठं पाठपुरावा वगैरे तुमचे स्था- जे स्थानिक नागरिक आहे, तुमची जी वस्ती आहे, कुणी पाठपुरावा वगैरे ह्या प्रॉब्लेम संदर्भात केलेला आहे?
नाही सर, सध्या तर नाही केला. हा.
पण स्थानिक कोणतरी एक चेहरा असेल ना, कोण राजकारणी असेल ना की जो हे मुद्दे हातात घेतो, काय असं कोणीच इथं उरलेलं नाहीये?
नाहीये सर, इथं कोणी पण नाही तसं नाहीये सर.
उरलेलंच तर अगदी आपण बघितलं की ह्या रस्त्याची काय, ह्या अधुरी रस्त्याची काय कहाणी आहे. इथले स्थानिक नागरिक अगदी व्यथित झालेले आहेत. वारंवार रस्ता ख खणण्यात येतो, खोदण्यात येतं, कारणं एक ना अनेक कारणं इथं देण्यात येत आहे. तरी ह्या संपूर्ण रस्त्याची ही जी अधुरी कहाणी हे पूर्ण करण्यात महानगरपालिका यशस्वी होती का यावेळेस, हे बघायचा राहणार आहे. न्यूज डॉटसाठी मी जोएब शेख, पुणे.